पक्ष सोडताना दुःख वाटतं, पण संग्राम थोपटेंची भूमिका आता स्पष्ट झाली आहे. भाजपच्या पक्षप्रवेशावर त्यांनी शिक्कामोर्तब केला आहे आणि आता त्यांनी भाजपचीच वाट धरली आहे. हे सगळा कार्यक्रम कसा झाला, का झाला आणि यामागे काय ते रिझन आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया सखोलपणे. कारण कुठल्या एका घटनेवरून कोणताही आमदार, नेता, मंत्री पक्ष नाही सोडत. त्यामागे त्याला सतत होत आलेली वेदना, परेशानी, त्रास ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश असतो. संग्राम थोपटेंच्या कहाणी मागे काय दडले आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही बघता satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. काँग्रेसचे माजी आमदार संग्राम थोपटे यांनी अखेर आपल्या राजकीय भूमिकेवर शिक्कामोर्तब करत काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला असून येत्या 22 एप्रिल रोजी भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत आणि असं त्यांनी अधिकृतपणे जाहीर केलं. या प्रवेश कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि भाजप प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule उपस्थित राहणार. मुंबईत भाजपच्या मुख्यालयात हा कार्यक्रम पार पडणार आहे. शेवटी काँग्रेसनेच त्यांच्यावर वेळ आणली, कारण त्यांना कोणी थांबवलंच नाही. पुण्यातील भोरचे नेते असलेले संग्राम थोपटे यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केले की काँग्रेस सोडताना मला मनात दुःख आहे, पण ही वेळ पक्षानेच आणली आहे. पक्षाने मला संधीच दिली नाही. अनेक वेळा डावलण्यात आले, कार्याध्यक्षपद दिलं नाही, विरोधी पक्षनेत्याची अपेक्षा होती तीही पूर्ण झाली नाही. ते पुढे म्हणाले की राजकीय दृष्टिकोनातून पक्ष ताकद देत नव्हता, म्हणूनच मला माझ्या कार्यकर्त्यांना वाटत होतं की भाजपमध्ये आपल्याला न्याय मिळू शकेल. कसबा पोटनिवडणुकीत जबाबदारी पार पाडली, पण थोपटे यांनी सांगितले की त्यांना कसबा विधानसभा पोटनिवडणुकीत काँग्रेस उमेदवार धंगेकर यांचा विजय घडवून आणण्यासाठी मोठी भूमिका बजावली. त्यांनी स्पष्ट सांगितले की ही जबाबदारी माझ्याकडे होती आणि धंगेकर माझ्यामुळेच निवडून आले, मात्र त्यानंतर पक्षाने मला डावलले. त्यांना कोणाचाही दबाव नव्हता, कारण कार्यकर्त्यांचाच त्यांच्यावर आग्रह होता. संग्राम थोपटे यांनी स्पष्ट केले की मी कोणत्याही दबावाला बळी पडत नाही. माझ्या कार्यकर्त्यांनीच भाजपमध्ये जाण्याचे आवाहन केले. विकास कामांच्या मुद्द्यावर निर्णय घ्यावा असे कार्यकर्त्यांचा सूर होता. अनेक बैठका घेऊन हा निर्णय घेतला गेला. थोपटे यांचा भाजप प्रवेश 22 एप्रिलला मुंबईत पार पडणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांची उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडेल. त्यापूर्वी त्यांनी काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा दिल्याचंही जाहीर केलं. राजीनाम्यानंतर थोपटे यांनी काँग्रेस नेतृत्वावर थेट टीका केली. मी पक्षासाठी काम केलं, पण पक्षाने मला कधी झुकतं माप दिलं नाही. संधी नाकारण्यात आली, त्यामुळे पुढच्या वाटचालीसाठी भाजप हाच पर्याय योग्य वाटत आहे. संग्राम थोपटे यांच्या प्रवेशामुळे भाजपला अधिक बळ मिळू शकते. काँग्रेससाठी ही नक्कीच धक्का बसलेली बातमी असेल. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय महत्त्वपूर्ण मानला जात आहे. त्यासोबतच राज्यात आता लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी लागणार आहेत. यामध्येच पक्षप्रवेश आणि पक्षांतर हे खूप मोठा विषय बनू शकतो. तुम्हाला संपूर्ण घटनेबद्दल काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्सत नक्कीच सांगा. आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.